AWAZ कसमादेचा. Dindori तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील वणी रोडवर मोटरसायकल आणि अल्टो कार यांच्यात जबरदस्त अपघात झाला असून अपघातात सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या मृतांमध्ये तीन महिला, तीन पुरुष आणि एका लहान बालकाचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व मृत व्यक्ती कोशिंबे, देवठाण आणि सारसाळे येथील रहिवासी होते. अल्टो कारमधील गांगुर्डे कुटुंबीय त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी नाशिक इथं गेले होते. यानंतर परत दिंडोरीतील सारसाळे या ठिकाणी परतत असताना हा अपघात घडला. यावेळी अल्टो कार आणि मोटरसायकल यांच्यात जबरदस्त धडक झाली. यानंतर अल्टो कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्याच्या नाल्यात उलटली. गाडीतील व्यक्तींना बाहेर पडता न आल्यानं आणि त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं बुडून त्यांचा मृत्यू झाला असल्याचं कळते. या अपघातात देवीदास पंडित गांगुर्डे वयवर्ष अठ्ठावीस राहणार सारसाळे, मनीषा देवीदास गांगुर्डे वयवर्ष तेवीस राहणार सारसाळे, उत्तम एकनाथ जाधव वयवर्ष बेचाळीस राहणार कोशिंबे, अलका उत्तम जाधव वयवर्ष अडतीस राहणार कोशिंबे, दत्तात्रय नामदेव वाघमारे वयवर्ष पंचेचाळीस राहणार देवपूर देवठाण, अनुसया दत्तात्रय वाघमारे वयवर्ष चाळीस राहणार देवपूर देवठाण, भावेश देवीदास गांगुर्डे वयवर्ष दोन राहणार सारसाळे यांचा मृत्यू झाला असून मंगेश यशवंत कुरघडे वयवर्ष पंचवीस आणि अजय जगन्नाथ गोंद वयवर्ष अठरा हे दोघे जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी दिंडोरी पोलीस पुढील तपास करत आहेत.